माझा येशू मला प्रिय फार, या जीवनात तोच आधार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार. आपतीत विपतीत या जीवन यात्रेत तो कधी न मला सोडणार.
संपूर्ण जगाचा तारणारा प्रभू येशू ख्रिस्त याच्या प्रिय नावात आपणा सर्वांना प्रेमाचे अभिवादन. आजपासून आपण बायबलमधून एका नवीन विचारांच्या मालिकेला, सिरीजला सुरुवात करणार आहोत. या मालिकेचे नाव आहे हा आहे तरी कोण? प्रभू येशू ख्रिस्त हा आहे तरी कोण? हा प्रश्न लुकाच्या आठव्या अध्यायातील पंचवीसव्या वचनात बारा शिष्यांनी एकमेकांस विचारला. ती रात्रीची वेळ होती. आजूबाजूला काळा कुट्ट अंधार होता व आकाशातील चंद्राच्या सौम्य प्रकाशात प्रभू येशू ख्रिस्ताचे बारा शिष्य मछव्यात बसून समुद्रातून प्रवास करत होते. आणि अचानक जोराचा वारा सुटला व समुद्रात मोठे वादळ आले. तुफानी लाटा बोटीवर चोहोकडून आदळत होत्या व बघता बघता समुद्राचे पाणी मछव्यात शिरू लागले होते. अनेक प्रयत्न करूनही जेव्हा यश आले नाही, तेव्हा भयभीत झालेल्या ह्या शिष्यांनी मछव्यात झोपी गेलेल्या प्रभूला जागे करीत म्हणाले, गुरुजी, गुरुजी, आम्ही बुडालो. तेव्हा शास्त्र म्हणते की प्रभू उठला व त्याने वाऱ्याला धमकावले. आणि काय आश्चर्य, एका क्षणात वादळ शांत झाले. हा अद्भुत चमत्कार आपल्या डोळ्यांसमोर घडताना जेव्हा ह्या शिष्यांनी पाहिला, तेव्हा ते विस्मित होऊन एकमेकांस म्हणाले, हा आहे तरी कोण? प्रियांनो, प्रभू येशू ख्रिस्त हा आहे तरी कोण? हा अतिशय मार्मिक व अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. प्रभू येशू ख्रिस्त हा संपूर्ण बायबलचा मुख्य विषय आहे व गाभा आहे असे म्हटल्यास ते चूक ठरणार नाही. चला तर श्रोते हो, ख्रिस्ताला ओळखण्याच्या या सुंदर प्रवासाला आपण सुरू करूया. प्रभू येशू ख्रिस्ताला ओळखण्याद्वारे आपल्या विचारात, वागण्यात व व्यवहारात बदल घडो या अपेक्षेने आपण जाणून घेऊया, हा आहे तरी कोण?